लेंगीम के मेलेस अवाल हाडकीर वात कोजको पोतीमच पोतीर माई हाडकिरी वाते.
हाव ने. हाव. हाव ने. हाव.
महाराज आप काही बी जर बघते बिया तो अर्थ छेनी होय वाते उमाई.
अरे जाय दे बापू.
हा लेंगीर माईच लेंगीर माई रामराव बापू प्रवचनेर माई को हाडकी झल्लेगी कर. हा अरे अरे वाह मस्त से बस.
अरे कोणी कोरे वडा काही मत घेतो जो.
हाडकी कोणी को.
हाडकी कोणी कोरे.
चिना बडळे दियाडी आई रे
ए भीमान जगाई रे.
खूप गणमे दिदेवी आई रे
भीमान
हो.
भीमान जगाई.
जन भीमा नायकेन संतती छेनी
हाव.
बारा वरस वायान वेगे भीमा नायक तपेन बेठो जन याडी जगदंबा चिना पटणे दी आई.
वेगे वेगे. हाव. पण रावसाहेब महाराजांनी एक वात मार विषय के देवाळो भा.
हा जाय थोडंच वाहतो
एकच एक बारकीस वात मार सोतार के देवाळो छु. महाराज तम कनाई मार परिसरेम काही भजने आयो जना मारे आता तेवीसशे मतदान छ आणि ये वागेनं विरोध करे वाळो आबेताणी कोई जन्म कोणी.
जाय भिया.
पण तम केरे
उठ उठ
हा पण हाय नको केरे तो तम.
बापू आवडा विरोध का कोणी आवडा विरोध का
छोड़ दे विषय रे, दुसरा विषय बोल जाय तो बरं. आगाऊ लढाई वे जाय जाय देनी कल देख लेनो मन क्या
मजा आयो नायका गोर माटीरो बणन रखवाला आयो नायका
गोरमाटीरो
हो आयो नायका
गोरमाटीरो बणन रखवाल.
हा गोरमाटी रखवाल बनन ताणी आय भिया कोणी क
हाव आयो आयो उचेती पाणी पराय पराते ते लोक.
जाय तर छोडशेच विषय मन काही लेणो देणो छेनी वाते उती बी विषय ती बी सारी रात पाकडला कचन काही नाही सापडला.
हाव हाव हाव
या गोरमाटी भजनेर माई हाईच बिमारी शेती मोठस जत्तोणी हाई बिमारी निकळे वाळ छेनी ओताणी समाजेर भलो वाळो छेनी ओताणी समाज सदरे वाळो छेनी ओते ताणी समाज माईरो अहंकार पो निकळन ताणी जाय वाळो छेनी.
हाव हाव ने हाव ने हाव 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 ने अरे वा वा हाव
हा मग मुळेतीच आबे ताणी मार मुख्य माहिती आबे ताणी मा जनाती भजन करू छु वयरे आठ वर्षाकंती भजन करू छु मग आजही ताणी केनी अमंगळ बोलन दुखायो कोणी अक कधी मुकाबला हुयो कोणी. आ महाराज बीड जिल्हार माई तम फक्त मार नाम केदो विनोद महाराज करन तमेन कोई के दिए पण म शेती अलिप्त छु का तो ओ वाते ती डर लागच ओ वातेर माई जाऊ वाटेनी. हा पण आ वेजावच कसं मन फकोच मालम रच आशेन बी बलाच कचन बलान बी लोक बलाच कच पण जेती भा फक्त आचोच केरान ताणी मर जावा.
पैल पैलवान जर डोबे उतरो तो दोईर बी डील ओला होत नाही रे.
हा बरं भिया कोणी क हा दया नाईक साहेबेला
एक एकेरो थोडी ओला होत. हा वा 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 वा
गोरमाटी रो म्हणो रे भगवान
वा भाई वा भाई वा.
ज्ञानदायका
हा गोर माटी रो बणा नरक
आय नायका
हा गोर माटी रो बणा नरक.
हो
आयो नायका गोर माटीरो बणन रखवाल.
हा ये समाजेर रखवाल बळन आयो, ये समाजेर नावाडी बळन ताणी आयो, ये समाजन चालेर शिकाय रे अंधारी रातेर माई खंदील हातेर माई दिनो भिया.
हाव आयो नी शिकायो शिकायो. ग्यारह साल छो महीना पंद्रह दन आबे ताणी महाराष्ट्र रेकॉर्ड छे.
हा हा
ग्यारह साल छो महीना पंद्रह दन
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाईक साहेब
हेच गोरमाटीरो छोरा हुयो छे.
ये गोरमाटी रो छोरा
कोई रेकॉर्ड तोडे कोणी आबे ताणी
जन हुनियाडी फुलसिंग नायकेन संतती छेनी, हुनियाडी फुलसिंग नायकेन संतती छेनी रे पोरागडेर वारी कर दानसूर बामणलाल बापूर वारी कर.
छे नी छे नी. हाव रे हवा हाव बिगर चेपल्यार वारी
हा बिगर चपल्यार याडीर वारी रे
सवा मिनार वारी.
जन दानसूर बामणलाल बापू बेटो रो सयासने पर हुनियाडी वारीन लागी फुलसिंग नायक हुनकी याडीन क हुनकी जो जो आंगव आंगव मांग मांग दानसूर बेटो सनी दाता बेटोच मुंडा का मांग मांग और कधी तोन काही जावच.
हाव लागी लागी हुनकी मांग दानसूर बेटोच मांगला मांगला.
हुनियाडीन डर लाग, हुनियाडीन हिम्मत वेईनी.
हाव वेणी वेणी हाव
हा हुनियाडी केरी फुलसिंगे ना कु जाऊ स्वामी हिम्मत वेईनी मार भेना
वा वा बोल भाई बोल.
नायक बोला रो राणी ना
राम राम
फुलसिंग बोला रो राणी
राणे आए
हुनी आणि बोल रे दानसूर बामणा लालेला बाबू आंदनेर तो कमी छेनी आंदन खूप दे दिनोजी संतती छेनी करन आई तारकन
वा वा हा हा बोल भाई रे.
एक बेटा दे रे भगवान
भगवान मार राम
एक लाला दे रे भगवान
भगवान भगवान आए
हो अनवो बामणालाल बापू कन घेऊन याडी.
हाव हा
हा जन दानसूर काचा बामणलाल बापू बापू दानसूर दानसूर बामणलाल बापू पेटे बेटा दान करे वाळो मन क्या किसनदास गुजराती भक्तेन दान करना को गुजराती भक्त बापू कोण आहे?
हावा. दानसूर. करना कोरे.
बापू बापू मन बेटा शरीर आहे मन बेटा द
बापू. बापू. बेटा दक लागो जना बामणलाल बापूरेन को.
हा.
तारे नसीबे मच बेटा छे नी तो बेटा तू काई लागो तो ना.
तारे नशीबे में बेटा शनी बापू तू तो काया पलट करे वाळो भगवानची.
बापू. पण मन बेटा द.
हा.
बेटा दक लागो जना.
तो काही न देतो आवा तू काही न करस राहील राहीरो पर्वत करे वाळो भगवानची मन बेटाचा आवाज बेटा द.
हावा. हाव.
हा.
जना.
दानसूर ध्यान कीधो. हा.
हाव.
वा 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 वा.
दानसूर बामणालाल बापू दानसूर बामणालाल बापू हाकारो किसनदास ना वटा टिको लगातानी दे दिनो गुजराती भक्ते ना
हाव.
बोल भाई बोल.
दान करना गो साधुले
साधू मारो राम
बेटा दे दिनो रे वोई वदन.
बापेन आये
ओ गुजराती भक्त नशीबेर में बेटा छेनी जो एक छेनी तो काय लागो
जो. मी मारोज बेटा झल्ले जो लागो.
किसनदास दान करना को नकच भक्त.
असो दान करेवाळो समाज रे आज भी मांगे वाळो वो डोकरी कोनो भुऱ्यावाले याडी कन डिग्री आहेत.
हा हा
आटा दे करन के के द तो आंगड्या किये.
हा हा.
आतरा दयाळू समाज सर बडाई.
अतरा भोळो समाज सर भी हा
आतरा भोळो समाज छे. कोण किये तू बेटा बाटी खादोची काय रे करन किये.
हा हा.
भलाई कोरी कोरी वाते मत आयत गोविंद भिया.
हो.
बाटी खादोची काय करन गोरमाटी माईन तरी केवाळो समाज ची.
कोणी आवडा दयावान समाज छे रे गोरमाटी संस्कृतीन जोड छेनी रे भिया.
हाव. हाव रे हाव. छेनी छेनी.
देख भिया संस्कृती बदल देख कोरी कोरेर संस्कृती कस
देख नी. कोर कोरी कोरेर कछ.
कोरी कुंडी याडीन बाटी मागे माय भाकर कशात
माय. रो रोटी कशात भाकर कशात कुंडी किये.
कुंडी किये. हा
जनावर याडी हो कुंडीन किये.
हा.
याच्यात अन त्याच्यात.
काही किये.
याच्यात अन त्याच्यात.
हा मुसलमानेर कुंडी याडीन बाटी मागे मा
हाव. रोटी किसमें?
जनवर याडी वन किये
इसमें न उसमें.
इधर अन उधर.
हाव.
जन गोरमाटीर छोरी याडीन बाटी मागिये या बाटी केम छा.
याडी. जना ऊ मारी याडी किये बेटा बाटी ओम छ.
हा जर शब्द सेवा भाया छ.
बाटी ओम छ.
हा
ही हा आवडा दयाळू समाज चरी.
कोणी क ए बिया फक्त प्रेम भेटा रे फक्त प्रेम भेटेर गरज छे.
ही गोविंद भ्या. हाव हाव. हाव. हाव नी.
एकमेकेन प्रेम जर भेटते गेली हा मिठो दाग मनक्या जाव छे मनक्यान मिठो वेन वेळ लागे नी सकऱ्याती पर मिठो वे जावस पण प्रेम भेटा.
हाव. हाव नी. हाव.
हा जो मनक्या प्रेम भेटतो बी आज जगेर माई पण लाल वे जाव छे.
हाव. हाव.
मग पेले शब्द को पिकले शेंदे कडू पण गेले तैसे मा केले पांडुरंगा पाको.
हाव नी. वा रे वा वा. पाको.
हा तम पाको ऑटोमॅटिक वास वच तम पाको जरूर जिल्हा गाजच तम पाको महाराष्ट्र गाजच तम पाको भारत देश गाजच.
हाव नी. वच रे. हाव नी.
हावनी.
तम पाको रे निस्ता.
हाव.
हा, लोक आगे चलत है गोलीन पीछे तमार नामेर फटकडा फोडो छे.
होत है आवाज. हावनी.
नसता ठीक मुर्गो करण कस कधी कधी लार मर गेलो.
हाव.
हा नामे जायचे सूरत से किरत बड़ी है बिना पंखी उड़ जाए.
हावनी.
सूरत तो लाखों जाए मगर किरत कभी ना जाए. याडी चलेगी याडी पण मरण जीवत छ.
हाव. चलेगी याडी चलेगी रे.
हा एक बेटी दी बेटा.
पळू एक बेटी दी बेटा. वो एक बेटी प्रभाती ती आणतानी वो दोई भाईने निसता ठुमनाच लगारी.
हा बरे बिया
वो एक एकच बाई वो दोई भाईन केरीच.
धारोधार रोरी छ.
नव हाती तांडो फरियाय चुरे वीरा.
हा
पूर्ण मंठा तम मंठा तालुका मावत का जिंतूर जिंतूर तालुका फरियाई परभणी जिल्हा देख आई रे.
हा हा रे
पण मार याडी मंद काही कोणी करून बाई केरीच रे.
हा ए बाई तो गेरी
वो बाई केरीच.
ए ओरे भाई ना
ए
बारा तेरा जण वेगे आपण याडी
ना
अब गमरो कोणी घरे.
मारा.
हो उभे न तो केरी बारा तेरा जण वेगे वीरा अब गमरो कोणी घरे म
ओरे भाई न आपणी याडी ना आप गमरो कोणी घरे म.
वीरा ए वीरणा मारी याडी दिशेनी रे मारो बाप दिशेनी.
ए वीरा ए वीरा मारो बाप दिशे नी. हावनी.
जन याडी आणि बाप काचा रे भिया.
हाव हाव हाव.
हा जन याडी शब्द काचा आज याडी छेनी रे आज हाऊ याडी छेनी पची दुखेन जोड छेनी.
हा हा याडी छेनी. हा हा हाव.
हा ए डोंगर बळस
वा वा बोल भाई बोल भाई.
वीरा सेन कळस रे सेन दिसत
हा हा हाय.
आत्मा बळ केला कली रे.
ए भाई तो केरी.
वा मेरे भाई
ए ओरे भाई ना
अनुज
बारा तेरा दाना वेगे आपण आळे ना
आबा गमारो गोवानी घरे.
कोणी गाळे मारा.
हो ए भिया और भाई कन बलान केरीज भिया भिया मजन मारियाडी रो अंतानी चेहरो देखलू रे.
हाव. ए भिया ए मोटो भिया. हाव
मार सासरे ती मग भूक बी जरी आई आणि मार याडी रो मन जर चेहरा दिखाव तो मारो पेट भरा जाव रे मोबी.
हाव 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 नी.
हा आजू याडी छेनी रे जरू मार भेन धारो धार रोरी छे धारो धार रोंताणी केरी छे रे.
छेनी छेनी. हाव हाव.
कुण बाओ कुण पोसो याडी बाओ
लो कुण
बाप
बाबा पोसो आवडा परिवारेन पोषे सारू याडी बापेन कतरा कोण कष्ट करू लागो ये माय बाप.
हाव.
पटल्यार घर साले दी रे रे.
हाव.
कोरी कोरेर खेतारीर माई दुनियार काम किदे कनाई पेटन बाटी मळी कोणी रे.
हाव.
बाप जना मुंडो धोवा मुंडो धोवा जन मुंडे वडीन लोईरी गाठे पडी रे भिया.
हाव. हाव.
आवडा दुखे माहिती आहे याडी बाप कष्ट किदे दुनियार कबाड कष्ट किदे.
कष्ट किदे.
जना हमारो पोतो जना हमारो पोतो रोडे पर मन आते आते केन लोगो महाराज मारो दादा मारो दादा भला मारो धंदो करतो तो आणि भला मारो धंदो करन मार सारू सतरा एकर जमीन कमानताई जामेलो छे.
हाव. हाव. हावनी. हावनी. हाव. आणि जना जना जनाई याडी की जनाई संस्कृतीम की काई की काय रे काई की
हा जनाई भेन की रे. हा जनाई छोरी की बिया कोणी का याडी रे आणू तो मारे ना जाणू बाई.
बापे बिना मला शोभेने बाई.
ए याडी रे आणू तो मारे ना जाणू.
बाई
वा मेरे भाई बाबा
बापे बिना मला शोभेने बाई.
हो याडी रेणू तो मायरे जाणू बाई.
बापे बिना मळाव शोभेनी बाई.
बापे बिना मांडवा शोभेनी रे, बापे बिना आंगणो शोभेनी रे भिया, बापे बिना शान छेनी रे.
हाव. शोभेनी शोभेनी छेनी रे छेनी.
याडी तो दरवळा रोवच भिया, याडी तो वारंवार रोवच रे, पण बाप जना रोवच.
हाव. हाव. हाव.
बाप जना बेटीन घरेर बाहेर काढायचं
हाव नी. जना बापेन रोवणी आवच गोविंद भ्या.
जना बाप रोवच, जना छोरी रो कमी वय रे माई मालक खर्चा जावच,
हाव. जना एकणा बाप रोज.
जन वो बापेरे दुखेन पारावर रहीनी रे.
हाव.
हाई प्रेम देवाळो बाप छे.
हाव.
केर बाई न केर बोजाई बाई,
वा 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 भाई वा वा.
केर बाई न केर बोजाई बाई.
याडी रे तो माये ना जाणो बाई.
वा मेरे भाई
बापे बिना मला शोभेने बाई.
हो आतेर भाई वो छेनी म्हणा, आतेर भाई वो वो विषय माहीर छेनी.
आहा. छेनी रे
आतेर भाई तो याडी बाप न ध्यान आहे देवाळ भाई छे आणि एकच बेटी छे.
छेनी छेनी. हाव. आतेर भाईनं जोडत छेनी कच.
हा
पंधरा फेब्रुवारी जयंती हुई ती पामणी भेने आमेली जको आबेताणी वाट लगाय कोणती कच.
ए
पामणी लांबेले जको कोणतरी केरे ते बाबू जना.
गच्च बेस तू. हा घोळ मत घाल भिया.
हा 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 हाव नी.
हा पण ये भाई वो पद्धतीर छेनी रे.
छेनी रे छेनी.
हा संत तो पुराव दिने ते काळाचे धनकुबीराचे येते मानवाचे काय हे म्हणे क्या कोणी भिया दस एकर वावर कमालीस, आजी ये ऊपर एक स्लॅब बिल्डिंग बांधलीस.
हा हा. वा रे वा वा. हाव. हाव नी. हाव. बांधली. हाव नी.
हा पण येते भाग्यवाळो छेनी.
छेनी छेनी.
फक्त प्रेम कर प्रेम, फक्त दया कर दया, फक्त मया कर मया.
हाव. धावनी. हाव रे.
याडी बापे ती प्रेम लगावा. जेन याडी बाप छेनी हुंदूर तो आयुष्य संपगो रे, हुंदून याडी बाप मळेवाळ छेनी.
छेनी छेनी. हाव रे हाव. छेनी छेनी.
पण जेन याडी बाप छ
जेन याडी बाप छ जेन खाव जना खराव पिव जना पराव.
हा खराईन पराईन जाय
हानो महाराज के रोज मकोनी
हव भिया खावजन खराईन जाय पिवजन पुराणा केन जाय रे.
आवो आवो मार नाना ना दोड किलो शेप लादे ना दोड किलो दोड किलो एक एक ठकाणाच खा जाव.
हा
वो एक दस्ती वाळा मार भाऊ भाऊ भेटतो तो तीन पाव किलो बोटी खा जाव तो बकरा.
हा हा खावजन खराना केन जाय
पण आपण खरावचा कना बाजेब सोजाव जना
कना हा जर काही अर्थ छे.
बाजेब सोजाव जना हानु काय करण फायदो छे नी हाव रे
हा ए भिया याडी बापेर सेवा जगेम शेती मोठ छ. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
छनी छ छ भिकारी हाव
पजू कवडाई करोडपती विय, कवडाई मालक विय, कवडाई देशेर चौधरी विय, कवडाई देशेर शाहूकार विय, अनवन याडी बापच न विय तो व्यर्थ व्यर्थ.
विये विये हाव छनी केरो
करण भजन को करण भजन जेरे याडी मावेला जेरे बापे मावेला
नाही माळेनी होन काय नाकला
सेवा बाया पाडावो मावे हो जेर याडी वेला कनाई मळेनी ओन सेवा भाया पाडत हो माई और घरे वेला और संसारेर माई वेला और परिवारेर माई वेला ओन कनाई भगवान बरकत देईनी, ओन कनाई भगवान सुखे दिखाई देनी, ओन कनाई सुख मिळे देईनी.
और बापे मेला खायन काला वेला हावनी हावनी हाव देनी दे हा हा मळे देनी हाव
का याडी बापेर माई वेला मत पाडो, याडी बापेम सुख लाव, याडी बापेर सेवा करो, याडी बापेर चरणेर माई लागो धराव या ते पाय आदी आदी.
हा हा लाव लाव करो करो
हमार वारकरी संप्रदाय के बापू हमारो पुतीर माई कच धराव या ते पाय आदी आदी, पण भगवानेर पग न पकडता हा धराव या याडी बापेर पाय आदी आदी.
हाव ने हाव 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 हाव
हा याडी बापेर पग शरी आंगड्या पकडो.
हाव नी हाव
हा पण हमारा हाल ओवडी छे बिया. हमार छोरा हम हम याडी न याडी कते दाई काचा मालम छे, हम याडी बापेर मन पण कते दाई दाचा मालम छे.
हाव याडी बापेर गळे ना डोर
अरे काता बेटो बिना गोरा
याडी बापेर गळे लडोर
अरे काता बेटो बिना गोरा.
हो तार सामू खाताच हा
मन काही भजन आहे नी काही
याडी बापेर गळे डोर हरी पस्तू कच्चू तोजी बिनघोर.
कथा बेटोची बिनघोर हाव
हमार याडी बापेर वेलान जोड छे नी, हमार याडी बापेन सुकेती बाटी छे नी रे.
छेनी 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 रे छेनी हाव
हा जो बेटा बाटी खातो ना बापेन केतो ये बा आजो चाल चाल मार सोबत बेसन तो खाणूच लागत.
बा हाव नी
हा जन महाराज भारी बात के हमार रावसाहेब महाराज.
हाव हा
हा हा आंगड्या स्वतः सदळणं लागत आणि जरबात समाजन खेळणं लागत.
हाव नी हाव हाव हाव
खरीच वाते छो कोणी पण जो बेटा बापेन केतो ये बा तो मारे बरोबर खाणूच लागत.
हाव
बाप जर केतो बेटा मग बादेम खोच कोणी बा एकच को खो पण मार सोबत खो.
महाराजे महाराजे वात्रा याडी बापे मेला कधीच छेनी.
एक नंबर जर याला विये तो महाराज एवढेच याडी बाप एमचं.
नी काका
आपण खूप आचे आप हा एक नंबर सेवा करायचा आपण.
ई नगारा वजारो जो को मार सकोच काका छे.
हा
हम दोई सके भाई छा.
सके भाई छा पण भाव की एक याचा
ए
नाळी येजा कोण वच ब्या अप्पर गाळे ताणी भाई येते अप्पर गाळू नाळी ये गो म्हणजे भाव की कोणी एकी काय
हनु छेनीर भिया. हा प्रेम लागस प्रेम.
हा
आजे आजे कपडा पेरन पोपट ज्ञान दे रे.
हा हा हा
आजे आजे कपडा पेरन पोपट ज्ञान दे रे. घरे माई याडी बाप भुके दीर मरे बिरेन लेन हम तीर्थेन जा रे.
हा हा हा
तू माफ करो जी गोर हरी
गोरा रे कादा बेटो बिना गोरा
याडी बापेर गळे लडोर हरी.
रे गोरा रे कादा बेटो बिना गोरा.
हो हमारी याडी बापेर वेलान जोड छेनी आणि हम कत आळंदी.
छेनी छेनी आचे आचे कपडा पेरन पोपट ज्ञान दे रे.
हा
आचे आचे कपडा पेरन पोपट ज्ञान दे रे. घरे माई याडी बाप भुके तीर मरे बिरेल लेन हम तीर्थेन जा रे. को माफ कर रोची कोर हरी कत बेटोची बिनघोर. यूट्यूब चालू छ आणि पाच दन जको होळी रेगीच आणि पाच किलो मोवडा मार बापे रिचर गळ रेच ही मग आळो छु मग.
नी काका मारा याडी बापे मेला छे खरोच करो छु.
हा हा
हा ए बिया भावकी प्रेम कमी सोयराम दादा.
हा हा हा
समाजेर रीत छई समाजेर संस्कृती आप चाल रही छई.
हा
भावकी प्रेम कमी सोयराब दादा भुके ती लटपडे याडी बाप दादा साळी साळे प्रेम येरो वेगोचरे जादा भेने प्रेम करे नी भाई रो दादा.
देख देख देख
घुस गे झालो घुमा चोर हरी
गोरा रे कादा बेटो बिना गोरा
याडी बापेर गळे लडोर.
रे गोरा रे कादा बेटो बिना गोरा.
हो हमार घर दसरा दिया शेऱ्यांग फोन ए
हमार घर दसराव हमार घर दसराव शेरे अंग भेनेन फोन काही भेनेन हमार घर दसरा पहिले ठाकान भेनेन फोन
शेऱ्यांग केन फोन बादेर मै
बादे माम द्या नाही की नाही अवतान तारतोन मार निघून द्या हायनूच
नि गोविंद भ्या शेऱ्यांग केन फोन जाऊच गोविंद भ्या.
ओवडी
हा पेलो नंबर साळीन फोन,
ओवडी
हा
आ
दुसरो नंबर आकड सासू, तिसरो नंबर फुफी सासू, चौथो नंबर काका ससरो, दादा ससरो, फुफा ससरो, नाना ससरो, अमुक ससरो, डमुक ससरो.
उंदून उंदून ना के दुसरे जण बाटी खारच कोणी तो ना
हा ए ब्या बाप बाप बकरा काट काटन मर जाय, पाणी वाड वाडन मर जाय, पंक्ते वटाड वटाडन मर जाय, कनाई बापेन के कोणी रे बा.
मारवाडे मारवाडे काही छे नाही.
कनाई बापेन क्यों कोणी मार सोबत आणि दर्शक नारे जाती बाटी खाल.
ई वेलाच रे मारवाडे म मारवाडे घणे वेलाच.
आ बिया ससरो जर घरते निकलो तो जमाई एवढी फोन लगाव नायक ब्रँड कोणसो लागत कसते मी म्हणजे ओन दारू कुणस चावच विचाराचू.
हाव हाव मस्तच ब्रँड. हाव नी
बाप देशी पिवत झपका नाही होऊन धनी.
तो तो बकडच नाम मालम सर दारू तू काय पीएम एची काय पीएम एची तू तू आप काय किया बाब मन.
हा कोण तो मालम छे नी. हा खरवाच बिया.
हाव हाव हा हाव रे हाव नी
हा ससरे नाम विचारायची कुळशरक मेर चावच आणि बापेन मोवडार देशी दारू पर आहेस नी पाडा जको पर आहेस नी.
हाव हाव
पचकत सेवा बाया बाया पचकत सेवा बाया.
पाय
एर सारू प्रेम करा भिया, प्रेमाने जगाला जिंकता येतो.
हाव हाव नी हाव नी
जरकन प्रेम छे नी हा ओरकन कोई छे नी ओरकन काही.
छेनी.
हा वेगो मारो बेटा एक भजन बोलून कार्यक्रम समाप्त कर दूचू. प्रेम वेडो
प्रेमे माया बेटो रे प्रेमे बापू बेटो रे.
प्रेम वेडो हो फक्त प्रेम करा प्रेम, फक्त लाड करा लाड.
हाव लाड करो लाड करो.
हा लाड म्हणजे मया, लाड म्हणजे दया.
आबेरवडा तरी पिसाले नाही विनोद महाराज, पण आंगेर आंगेरवडा नारळे पच आवाज फक्त ऊपर प्रेम तो करन देखो आवचच
द्या हवरे कना यात्रा दो करन आणि जिंजोरी घाल्यावाळो म्हण क्या छेनी मग
एकलोच डिग्री आवचो आंगेरवडा. हाव तू तू छेनी पण हम मन घालणो लागत बापू, मन घालणो लागत.
कसे
तो जीबी वाळो विचारे नी या तो विचारे नी इचक मारला रचनी.
हा हा कोणी का ए बिया प्रेम केली सामगायाडी
हा हाव वा वा
वा भाई वा.
लवारी रो दूध गाडी प्रेम
प्रेमा बेटो प्रेमे मा बापू बेटो रे.
प्रेम वेडो
प्रेमे मा बाया बेटो रे.
हो याडी तर मालकेती ठीक रो, तर मालकेती लाड करो, प्रेम करो, मया करो, दया करो.
हाव नी
सासू ससरे माथे पर्यंत हात फेरो, मातो सासुरो धोती जाओ, उठ बरबादी हांगोळी कराती जाओ, शरीरांग चहा करन ताणी देती जाओ.
हाव हाव नी
या समाजेर माई शेती मोठ सती वे जाओ छो, येती मोठ भक्ती जगेर माई कती छे नी ए या जो मारी आडी सास.
हाव हाव नी. सामकी आडी सेवा किती, सामकी आडी सेवा किती, सामकी आडी जेठ देवरेर सासूर बोडीर चकेर सेवा किती, कारण मासी कोई के नहीं, फुफी कोई के नहीं, काकी कोई के नहीं, दादी कोई के नहीं.
हा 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 रे के नी रे
ओ सामकी आडी शेती मोठी आडी कचरे, पण तमेन जर शेती मोठी आडी केरारवी तो एकच टाइम मालकेर सेवा करती करण देखो.
तमेन जर या हाव बेन करन तो देखो या तम जर सेवा करती हो नी सेवा बाहेर स्टेज पर केरो छु.
हाव नी हाव
तम जर તમાર સાસુ સસરે સેવા કીધી ની તમારી યાડી તમારી યાડી બાપે ને હા તમાર ભાઈરી જે બોડી છે, તમાર ભાઈરી જે જણી છે બગાઈમ ના હલાય તો મને દુસરે નામે દિયા કરજો.
हाव हाव हाव
ફક્ત તમારી યાડી બાપે તમે સેવા કરો, તમાર સાસુ સસરે તમે સેવા કરો, उसनाच याडी હું અને તમ હા
करच करच. आता आता वसो काहीच छे नी. आता नवहाती तांडेम कच
પ્રેમ કીધો સેવા ભાયા
वा वा वा.
गोरु रो मुळा बाया प्रेम
प्रेमे मा माया बेटो रे।
प्रेम बेटो।
प्रेमे मा बापू बेटो रे।
महाराज प्रभाती ती शिवाभायर वर्णन करे छे.
हाव.
शिवाभाई प्रेम कीधो.
हाव नी.
गौ माता दी प्रेम, याडी बापे दी प्रेम, बापे दी प्रेम, भाई दी प्रेम.
हाव. हाव. हाव.
हा शिवाभाई रो याडी बाणा भाई झल्लेगी जन शिवाभाई पेली वातेर में कोई या ए याडी जगदंबा मारो भाई जर देती वीस तो तार भक्ती करू चुक लागो मग.
हम्म. हाव नी. या. हाव. हाव. हाव नी.
मारो भाई जर देती वीस तो तार भक्ती करू छु तार भक्ती करी वाळो छे शिवाभाया मांगन लीधो.
भाई. हाव नी. हाव रे हाव. हाव. हा.
हा ओनकच बेटा, हा ओनकच प्रेम, ओनकच मया दया, ओनकच नातो तगातो.
हाव. ओनकच प्रेम. ओनकच नातो. हाव नी हाव.
हा करने भगवान सेवा भाया नामतारो गाया कीर्ती चुकाया गातेरिया गातू गातू मर जाया गजरिया जंगले म बंदे डेरा रे.
हम्म. हाव. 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 तारे नामेन जगाया. नवाती तांडेम घोरो नंगारा.
हा आणि घोरे वाळो नगारा करन ओ भगवान प्रार्थना करन मार कार्यक्रम मार पुरता म आतच रजा
हाव. हा. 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 ठीक.
वारी कर रे.